नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 एप्रिल 2025 रोजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा, आवक आलेले 68 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी हलवा कांदा, जास्तीचा दर 1800 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी बघा जात आहे लाल कांदा, आवक आलेली 35,220 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जास्तीचा दर आहे 1420 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे लाल कांदा, 1175 रुपये क्विंटलचा दर आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1241 रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी 1800 रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी 1195 रुपये क्विंटल.